हॅलो, हाय, नमस्ते, नमस्कार. मी Poonam and welcome back to my channel. कशा आहात सगळे? मस्त मजेत ना? मी पण मस्त मजेमध्ये आहे. सो मी लास्ट व्हिडिओमध्ये बोललेच होते की मी नाचणी वगैरे सुकत ठेवली होती. सो ती इथं आहे, खूप छान सुकलेली आहे. प्लस इथं ड्रायफ्रूट्स जे आहेत सगळे काढून ठेवलेले आहेत. विहान झोपलेला आहे, तेवढ्या वेळामध्ये म्हटलं हे करून घेऊ, कारण इथं पुढं गरमी खूप चालू होते, त्यामुळे मग किचनमध्ये ना ही सगळी कामं करायला खूप कंटाळा येतो. आणि सकाळचं कसं डब्बा ह्या त्या गोष्टींमध्ये वेळ नाही भेटत, दुपारी थोडा वेळ भेटतो, पण थोड्या त्या वेळेमध्ये पण दुसरं काही ना काहीतरी चालूच असतं माझं. आणि संध्याकाळी परत मग तेच आपलं 4 नंतर परत विहानचं खाऊ, नंतर त्याच्यानंतर जेवण, ह्या त्या गोष्टींमध्ये वेळ जातो. आणि परत मग हे सगळे आले की मग मला किचनमध्ये येऊन ही सगळी कामं करायला खूप कंटाळा येतो. असं वाटतं की तोच थोडासा टाईम त्या सगळ्यांच्यासोबत घालावा, म्हणजे फॅमिलीसोबत घालवावं, म्हणून मग मी संध्याकाळची अशी फारशी कामं काही करत नाही. हे आले की मग मी थोडंसं ना कामांना खूप कंटाळा करते. सो म्हटलं आता दुपारी थोडंसं वेळ आहे, त्या वेळेमध्ये मग ही जी काही कामं आहेत ही करून ठेवते, म्हणजे महिनाभर निवांत ह्या गोष्टींकडे थोडंसं कमी हे करता येतं आणि बाकी थोडं दुसऱ्या गोष्टींकडे लक्ष देता येतं. सो त्यासाठी म्हटलं मी आज दुपारीच थोडी ही कामं करून घेते. विहान गाढ झोपेमध्ये आहे, कारण सकाळपासून तो झोपला नव्हता. आता जवळजवळ 2:30ला झोपला तो. झोपल्यावर पटकन काय केलं मी, लगेच झाडू मारला आणि फरशी पुसून घेतली. सकाळी एकदा झाडू मारला होता, पण जोपर्यंत विहान झोपत नाही ना तोपर्यंत मला फरशी पुसता येत नाही. सो तो झोपल्यानंतर मग मी पटकन झाडू आणि फरशी करून घेतली आणि आता म्हटलं चला ह्या कामाला लागू. इथं बघू शकता हे मी काही ड्रायफ्रुट्स जे आहेत ते काढून ठेवलेले आहेत. इथं बदाम आहेत, थोडेसे मखाना, पिस्ता, अक्रोड, काजू घेतलेले आहेत. आणि त्याचबरोबर इकडं बघा हे नाचणीला छान मोड काढले होते आणि ते सुकवून घेतलेले आहेत. आता हे सगळं मी भाजून घेते. सगळ्यात अगोदर ड्रायफ्रुट्स भाजून घेते आणि नेहमी ना मी तव्यामध्ये भाजण्याचा प्रयत्न करते, कारण मग कढईमध्ये वगैरे कसं कढई थोडी पातळ असेल तर पटकन भाजलं म्हणजे ते व्यवस्थित भाजत नाही, जळलं जातं. त्यामुळे तवा कसा जाड असतो, त्यामुळे ते मंद गॅसवर छान भाजता येतं. सो सगळ्यात आधी ना मखाना थोडा भाजून घेते, कारण मखाना थोडासा भाजायला वेळ लागतो. मखाना ना थोडा भाजला की मग राहिलेले सगळे ड्रायफ्रूट्स मी घातलेले आहेत आणि तेही मंद गॅसवर छान भाजून घ्यायचं. एक 2-3 मिनटं लागतात हे सगळं छान भाजायला. जेवढं आपण ड्रायफ्रूट्स छान भाजू ना तेवढे आपली जी काही ड्रायफ्रूटची पावडर असेल ना ती म्हणजे चांगली टिकते, खराब नाही होत. जर आपण विदाऊट भाजायच्या अगोदर ठेवलं तर ती मग खराब होऊ शकते. हे बघा जसा कलर चेंज होतो ना थोडेसे ड्रायफ्रूट भाजले की त्यानंतर मग मी इथं काढून घेतलेले आहे. थोडंसं थंड होऊ देते आणि थंड झालं की मग मिक्सरला बारीक करून घ्यायचं. आता त्याच तव्यामध्ये लागलीच मी नाचणीही भाजून घेते. ॲक्च्युली हे एकदम एकत्र भाजणार नाहीत, कारण खूप सारे आहे. 2 बॅचमध्ये मी थोडं थोडं भाजून घेते. सो नाचणीही भाजताना सेम आपल्याला मंद गॅसवर खूप छान भाजून घ्यायचं. जसं की नाचणी भाजली ना की वास यायला लागतो नाचणी भाजली की. सो तोपर्यंत आपल्याला छान मिक्स करत भाजूनच घ्यायचं. आणि हे ना ह्यावेळेला मी थोडं एक्स्ट्राच केलेलं आहे, कारण मग दरवेळेला होतं थोडंसं नाचणीची प्रोसेस थोडीशी लेंदी आहे. परत ते भिजत घाला आणि मग मोड काढायसाठी बांधून ठेवा, मग ते सुकवा, हे करायला खूप टाईम जातो. त्यामुळे मग मी थोडंसं एक्स्ट्रा केलं आहे. ह्यामुळे कसं आपला टाईमही वाचतो आणि ही नाचणीचं हे असं करून ठेवल्याने पीठही काही खराब होत नाही, खूप छान राहतं. आणि हेच नाचणीचं पीठ ना विहानच्या बऱ्याच खाऊमध्ये मी यूज करते. म्हणजे जसं की त्याचा पॅनकेक असेल किंवा आणखी काय असेल, सो असं काही बनवून देत जाते. जसं की फक्त नाचणी सत्व तर नाचणी सत्व नाही, त्यामुळे म्हटलं की थोडं एक्स्ट्रा करू. सो बघा इथे छान भाजलेले आहेत आणि जसं की नाचणी भाजली की त्याचं थोडंसं ना कलर चेंज होतं, इथं बघू शकता. आता हे थोडंसं ना कलर चेंज झालेला आहे. आता राहिलेले पण सेम मी नाचणी भाजून घेते. आता ना बऱ्याच वेळेला असं होत होतं की सकाळी काय द्यायचं काय द्यायचं, घाई गडबडीमध्ये मला सुचतच नव्हतं. त्यामुळे म्हटलं की चला आता हा एक ऑप्शन एक्स्ट्रा असू शकतो माझ्यासाठी, म्हणून म्हटलं की ह्या वेळेला करू. आणि आता थोडीशी नाचणी भाजलेली आहेत तर मी त्याच्यामध्ये थोडंसं ओवा, थोडंसं जिरं टाकते, त्यामुळे पचनही छान होते. आणि आपण त्याच्यामध्ये ना थोडेसे बदाम टाकायचे बारीक करताना. सो हेही मी छान मंद गॅसवर भाजून घेतलेलं आहे. आता कधी कधी काय होतं ना, विहानसाठी मी मूग डाळ आणि मसूर डाळ किंवा ह्या सगळ्या डाळी आणि भात एकत्रच एक एकदा लावते संध्याकाळच्या किंवा दुपारच्या टायमिंगला. सो तेव्हा मग त्याच्यात जिरं किंवा हे टाकलं ना की ते खूप म्हणजे असं तोंडामध्ये येतं, सो तो खायला बघत नाही. त्यामुळे म्हटलं की चला जिरेपूड आणि धनेपूड पण बनवून ठेवू. त्याच्यासाठी मग मी इथं मंद गॅसवर छान जिरं भाजून घेतलेलं आहे. आणि असं करून ठेवल्यानं आपला खूप सारा टाईम वाचतो. ह्याच्या अगोदर मी कसं करायची, चला काहीतरी बनवायचं आहे ना, आता टिक्की बनवायची आहे, काय काय बनवायचं असेल तर मी तेव्हाच्या तेव्हा मग ते भाजा, परत मिक्सर लावा आणि मग बनवा. ह्यामध्ये ना खूप सारा टाईम जातो. त्यामध्ये मग बाळाची किरकिर असते, तोही राहायला बघत नाही. मग यामध्ये खूप सारा वेळ जातो आणि आपलीही खूप सारी अशी चिडचिड होते. सो ह्या अशा काही गोष्टी करून ठेवल्या ना आपल्याला पण थोडासा रिलॅक्स भेटतो ज्या त्या टायमिंगला, म्हणजे थोडंसं रिलॅक्स होऊन जातो आपण ही सगळी एकत्र कामं करून ठेवली की. ह्याच्या अगोदर माझी पण खूप सारी अशी चिडचिड व्हायची, कारण प्रत्येक गोष्ट ना अशी पटकन होत नसायची. आता काहीतरी बनवायचं आहे म्हटलं की एकतर विहान राहत नसायचा, त्याला कडेवर घेऊन ही सगळी कामं करणं एवढं पॉसिबलच नाही, कारण त्यालाही त्याच सगळ्या कामांमध्ये इंटरफेअर करायचं असतं. म्हणजे अक्षरशः त्याला ते मी जे काही करेन ना सगळं ते त्याला करायचं असतं. म्हणून म्हटलं की चला ही कामं करून ठेवते, म्हणजे आपली ही थोडीशी चिडचिड कमी होते. सो मला बरेच जण विचारत होते की तांदूळ आणि डाळीची खिमटी कशी बनवते. सो त्यांच्यासाठी हे मग म्हटलं की चला आपण हे ह्या व्हिडिओमध्ये शेअर करू. सो इथं तांदूळ आहे, कोणताही वासाचं तांदूळ घ्यायचं. ह्याच्या अगोदर मी इंद्रायणी तांदूळ घ्यायचं, ह्या वेळेला थोडा वेगळा तांदूळ आहे, I think हा आंबेमोहर तांदूळ आहे. आणि त्यानंतर इथं मसूर डाळ घेतलेली आहे, थोडीशी मूग डाळ, तुरीची डाळ, हे सगळं छान धुवायचं आणि फॅन खालती सुकवायचं. हे सगळं छान धुवून मी फॅन खालती सुकवून घेतलेलं आहे. थोडंसं डाळ मी सेपरेट सुकत ठेवते, कारण मग ती डाळ पटकन सुकत नाही म्हणून. पण हे विहाननं सगळं एकत्र केलेलं आहे, असं काही फरक पडत नाही, आपण ते भाजून झालं की एकत्रच करतो. आणि तुम्ही म्हणाल हे विहानला तू अजून देते का? हो, तर मी देते, कारण मग कसं होतं ना, अजून विहानचे एवढे दात पण आलेले नाही आहेत, वरचे 4 आणि खालचे 2, आणि आत्ता थोडीशी एक दात आणि थोडीशी दाढ यायला लागलेली, त्यामुळे त्याला एवढं काही सगळं असं पूर्ण सगळं चावतं असं काही नाही, समोरच्या दातांनी जेवढं चावतं तेवढं तो खातो. त्यानंतर गावावरून जेवढं मी cerelac बनवलं होतं तेवढं मला 5-6 दिवस पुरलं. आणि सासूबाई पण आले होते, त्यामुळे थोडंसं आमचं इकडं तिकडं जाणं होत होतं. सो कुठंही बाहेर गेलं की थोडंसं घरी यायला थोडंसं लेटच होतं ना. सो आल्या आल्या पटकन आता खायला काय द्यायचं हा प्रश्न पडायचा. आता नको त्या टायमिंगला आपण शिरा रवा हे काही देऊ शकतच नाही ना त्याचं बनवून. मग हे असं थोडंसं काहीतरी असेल तर थोडं बरं पडतं. म्हणजे आपण चले भलेही आपण तिकडं कुकर लावलो, पण त्याच्या अगोदर हे थोडंसं काय होईना त्याला बनवून दिलं की तेवढ्या वेळापुरता तो शांत बसतो. नाही तर आपण कुकर लावून बाकीचं सगळं जेवण करेपर्यंत तो झोपून जातो. मग कधी कधी तो खायच्या अगोदरच झोपायचा आणि मग रात्री खूप लवकर उठायचा आणि मग किरकिर करायचा. डाळ छान भाजली की त्यानंतर मग तांदूळही मंद गॅसवर छान भाजून घ्यायचं. आणि हे भाजलं ना की थोडासा कलर बघा चेंज होतो. त्यामध्ये मग मी थोडंसं 1 चमच ओवा आणि 1 चमच जिरा टाकलेला आहे. ह्यामुळे कसं पचन छान होतं मुलांचं. सो हे तुम्ही नक्की घाला. आणि त्यानंतर मग मी इथं 7-8 बदाम घातलेले आहेत. हे सगळं एकत्र छान भाजून घ्यायचं आणि थंड करून घ्यायचं. थंड झालं की मिक्सरला रवा टाईपमध्ये बारीक करून घ्यायचं. सो इथं हे सगळं मी छान भाजून घेतलेलं आहे आणि एका परातीमध्ये काढून घेतलं. हे सगळं छान एकत्र करायचं आणि थोडंसं थंड व्हायला ठेवून द्यायचं. डाळ आणि तांदूळ छान थंड झाले ना की मिक्सरमध्ये रवा टाईपमध्ये मी बारीक करून घेतलेला आहे. रवा टाईपमध्येच बारीक करायचं, खूपही बारीक झालं तर मग ते थोडंसं ह्याच्यासारखं लागतं, पिठासारखं. त्यामुळे ह्या टाईपमध्ये बारीक करायचं आणि ह्यामध्ये फक्त ना ओला चमच घालायचं नाही आणि हवाबंद डब्यामध्ये हे भरून ठेवायचं. खूप छान महिना ते 2 महिने हे टिकतं.
आणि इथं बघा कोण उठलेला आहे, अर्धी कामं झालेली आहेत आणि विहान उठून बसलेला आहे. सो आता बघू कसं काय काय किती काय काय करायला देतो. आणि ह्या अगोदर कसं व्हायचं ना, त्याला चेअरवर चढता येत नसायचं, त्यामुळे तो एवढं हे करत नसायचा. आता चेअरवर चढता येतं, त्यामुळे चेअरवर चढून इथलं जे काही साहित्य ठेवलं ना पटकन तो घेतो आणि खालती टाकत राहतो. असं त्याला नेलपेंटची बॉटल तर बॉटल, त्याचं झाकण वगैरे सगळं काढून हवं असतं. लिप बाम तर माझं ठेवतच नाही तो. आणि आजकाल हे असं काहीतरी ह्याचं चालू असतो. सो अर्धी कामं झालेली आहेत, आता बघू किती काय काय करायला येतो. मिक्सरच्या आवाजाने ना तो पटकन उठून जातो. विहान विहान चल मा देते बा. आणि घेतो ते घेतो, पण त्याची प्रत्येक ह्याची त्याला ना झाकण काढून हवी असतात. सो आता बघू तो काय करतो. चला बा मा देते. सो सोबतच त्याला आता काहीतरी खायलाही बनवायचं आहे. तर असं जवळ 5 वाजलेले आहेत. काय खातोस? हां खाऊ, काय खातोस? ठीक आहे खा खा. खाऊ खातो का विहान? काय खातोय? अरे अरे पळशील की, अरे पळशील, अरे पडशील. मस्ती नको, मस्ती नको म्हटली ना, सरळ बसायचं.
बघ बघ बघ.
ड्रायफ्रुट्स बारीक करून घेते मी. काय हे नाही बा खायचं, नाही नाही नाही. हो हे काय आहे? देते देते देते. हा हे घे हे. सो इथे ड्रायफ्रूटची पावडर करून ठेवलेली आहे. शक्यतो नाही मी त्याच्या शिऱ्यामध्ये किंवा दुसरं काय असेल तर त्याच्यामध्ये घालते. सो आता ह्याचंही काही टेन्शन नाही आहे, महिनाभर तरी पुरते आराममध्ये. आणि विहानला किती वेळ सांगते मी चढू नको चढू नको म्हणून, तर खुर्चीवर चढू चढून बसतोय. आणि चल उतर बाया, चल उतर उतर खालती. चढायचं नाही हा काय खुर्चीवर, पडतोस आणि मग बू होतं. अरे नको चढू विहान, नको चढू, नको चढू, अरे नको चढू, पडशील की, चढू नको म्हणते मी तुला. चल उतर बरं खालती. मग चढलास तरी फक्त बस, असं त्याच्यावर नको खेळ करू, बस खालती. विहान ऐकत जाणार रे बाबू, बस खालती, इथं नाही चढायचं, बस खालती. पडलास की मग कळेल तुला. बस खालती, बस पटकन. चढायचं नाही हा, असं बसून खेळलास तर काही नाही. टाकायचं नाही म्हणून सांगितलं ना तुला कोणतीही गोष्ट. पडणार तू, मी काय पकडायला येणार नाही हा. बघ बघ पडशील, पडणार, मी नाही पकडणार तुला, जा पडणार तू. चला चला बाश बाश, चला आता. सो आता हे बारीक केले मी आणि जी आपली पिठाची चाळण असते त्यानं चाळून घ्यायचं. आणि वरती जो काही घोळ येतो तो परत आपण एकदा मिक्सर लावायचा, हवं तर यूज करू शकता नाही तर टाकूही शकता. सो मी खूपच राहिला असेल तर परत एकदा मिक्सरला लावून घेते आणि परत मग ते चाळून घेते. हे असं चाळून घ्यायचं.
सो इथं बघा, हे असं नाचणी सत्व पण तयार आहे. आपण हे हवं तर असं मिक्सरमध्ये टाकायचं, परत ह्याच्यामधले थोडेसे दुसरे नाचणे त्याच्यामध्ये घालायचं आणि परत हे मिक्सरला फिरवून घ्यायचं, म्हणजे कसं जास्त वेस्टही होणार नाही.
हे मिक्सरला बारीक करून झाल्यानंतर आपण कोणत्याही एका हवाबंद डब्यामध्ये ठेवायचं. सो फक्त त्याला ह्यालाही सेम आपण फक्त पाण्याचा चमच वगैरे घालायचं नाही. हे विदाऊट फ्रीजशिवाय आपण हे बाहेर स्टोअर करून ठेवू शकतो. हे 1 ते 2 महिने छान टिकतं पीठ. सो तर इथं हेही झालेलं आहे आणि हे सगळं करेपर्यंत ना विहान छान बाहेर सगळं खेळत होता. सो कधी कधी खेळतो, कधी कधी खेळत नाही, डिपेंड असतं त्याच्या मूडवर.
सोबतच मी ह्या इथे थोडासा रवा भाजलेला आहे. ॲक्च्युली झालं काय, ह्याच्यापेक्षा थोडासा बारीक रवा आणलेला आहे. सो मी तो थोडा विचार करते की दुसरा रवा आणूनच भाजावा. जेवढा आता घरी होता तेवढा हा मी भाजून घेतलेला आहे. तर जेव्हा आणेन तेव्हा मग मी तो भाजून ठेव. असा आठवडाभराचा मी रवा भाजून ठेवते आणि मग जेव्हा इमर्जन्सीमध्ये उपमा किंवा मग शिरा असं काहीही बनवून देते विहानसाठी.
किचन वगैरे क्लीन केलं, सगळं झाडू वगैरे मारला. त्यानंतर मग इथं दूध गॅसवर गरम करायला ठेवलं. ह्या दिवसामध्ये ना सारखंच दूध गरम करावं लागतं. मी फ्रीजमध्ये ठेवते तरीही दोनदा दूध गरम करतेच करते. त्यानंतर मग खूप सगळं हे करून वैताग पण आला होता. सो त्यामुळे म्हटलं की थोडासा छान असा चहा बनवून प्यावा म्हणून मग मी इथं चहा ठेवायला घेतला. आणि त्यानंतर मग विहानसाठी ना थोडंसं काहीतरी खायला बनवायचं होतं, कारण त्यानं दुपारी एवढं व्यवस्थित खाल्ला नव्हता. आणि आता थोडंसं मखाना वगैरे मी त्याला मध्ये दिला होता, पण मखाना वगैरे काही एवढं पोट भरत नाही. त्याच्या नादी लागून थोडासा तो खेळतो म्हणून मग मी त्याला थोडंसं देते. त्यानंतर हा रवा होता जो की बारीक रवा आणला होता. आता म्हटलं ह्या रव्याचा ना चिला वगैरे काढून हा रवा पटकन संपवू, कारण दुसरं तर काय याचं बनवता येणारच नाही. सो म्हटलं की थोडासा रवा घेतलेला आहे, त्याच्यामध्ये थोडंसं दही टाकलेलं आहे, थोडंसं आलं टाकलेलं आहे आणि त्यानंतर मग एकाचे 2 भाग अशी मिरचीचे करून टाकलेले आहेत मी आणि बारीक कट केलेला कांदा, कोथिंबीर, चवीनुसार मीठ टाकायचं आणि हे सगळं छान मिक्स करून ना भिजत ठेवायचं. आता जोपर्यंत माझा चहा वगैरे उकळतो तोपर्यंत हे सगळं मी कट करून छान भिजत ठेवलं. सो हे सगळं करेपर्यंत चहाही छान उकळला होता, म्हणजे एकसाथ 2 कामं होऊन जातात पटकन. सो हे असं काहीतरी करत जाते मी, जेणेकरून टाईमही थोडा वाचतो माझा. त्यानंतर इथं आम्ही चहा घेतला आणि त्यानंतर मग मी चहा वगैरे घेऊन विहानसाठी ना थोडंसं मग ह्याचा चिला काढायला घेतला मी. आणि इथं बघा खूप छान याचा चिला झालेला. मला असं वाटत नव्हतं की बारीक रव्याचा एवढा व्यवस्थित होईल की नाही, पण खूप छान आणि एकदम सॉफ्ट झाला होता. इथं बघू शकता तुम्ही, खूप म्हणजे इझिली तो उचलला. पण कधी कधी काय होतं ना, रवा आपण एक एकदा तव्याला चिकटतो आणि उचलत नाही. त्यानंतर मग विहानला इथं दिला तो, सो तो इथं कुठं बसून खायला लागलेला आहे. आणि आजकाल त्याला हे असं काही दिलं ना की भरवायला लागतच नाही, त्याला सगळं स्वतःच्याच हातानं खायचं असतं.
आणि काही दिलं ना की अगोदर त्याला चम्मच हवा असतो. तो काहीही प्लेट घेऊन गेले की पटकन तो चम्मच घ्यायला येतो. त्यामुळे ना मलाच बऱ्यापैकी भरणी चम्मच सगळं वरती ठेवावं लागायला लागले, कारण खालती काही त्याला दिसायला द्यायचंच नाही, नाहीतर तो सगळंच ओढायला लागलेला आहे. आणि अक्षरशः कुठं काय साहित्य ठेवायचं हे मला बिलकुल समजत नाही आहे. त्यामुळे जेवढं काही किचनमध्ये असेल तेवढं मी वरती सगळं उचलून ठेवण्याचा प्रयत्न करायला लागले. थोडासा पसारा दिसतोय, पण लहान मुलं असतील तर काही ऑप्शन नाही. त्यांनी काही तोंडामध्ये घालण्यापेक्षा असं वाटतं की मला ते वरती ठेवलेलं बरं. दुपारीच त्यानं एक काचेची भरणी पण फोडला. सो भांडे वगैरे घासले आणि थोडंसं ना इव्हनिंगला वरती विहानला टेरेसवर फिरवून घेऊन येते म्हणून घेऊन आलेली. काय होतं ना, दिवसभर तो घरीच असतो, खूप कंटाळलेला असतो आणि हे लेट येतात, त्यामुळे त्या टायमिंगला कुठं बाहेर घेऊन जाणार ना. आणि ट्रॅकवर वगैरे तेवढं रात्री घेऊन जायला नको पण वाटतं. आणि सकाळच्या कामामध्ये कधी तो उठतो कधी नाही उठत, आणि त्यामुळे घेऊन जायला होतं कधी नाही होत. त्यानंतर मग ऊन होतं आणि मग उन्हामध्ये कुठं घेऊन जायचं, मग कधी घेऊन जातो कधी नाही, असं आमचं गावावरून आल्यापासून रुटीन वेगळंच चाललेलं आहे. त्यामुळे मग ह्या टायमिंगला थोडंसं वरती घेऊन येते. त्याला मातीमध्ये खड्यांमध्ये खेळायला खूप आवडतं मी म्हणते, पण मी पण त्याला मनसोक्त खेळू देते, जेवढं खेळायचं तेवढं खेळ म्हणते, घरी गेल्यावर छान आंघोळ वगैरे घालता येते. असं तोही इथं खूप छान मनसोक्त खेळतो आणि एवढाच म्हणजे त्यांनाही थोडंसं फ्रेश वाटतं तेवढंच बाहेर घेऊन गेलं की. कधी कधी वेळ असेल तर मग मंदिरकडे घेऊन जाते आणि जवळपास इथं गार्डनही नाही आहे.
असं वरतून टेरेसवरून फिरवून आणल्यानंतर विहानला आंघोळ घातली, कारण खूप सारा मातीमध्ये घाण होत होतो. त्यामुळे मग खूपच घाण झालं तर येऊन पटकन आंघोळ घालते त्याला आणि त्यानंतर लवकर जेवण बनवून घेतलं, कारण ह्या दिवसामध्ये किचनमध्ये भरपूर वेळ असं थांबावं असं वाटत नाही आणि लवकर जेवलेलं पण बरं ह्या दिवसामध्ये गरमीमध्ये. सो थोडं लवकर जेवण वगैरे आवरून घेतलेलं आहे. आणि आता बाकीची सगळी कामं पण आवरलेली आहेत. नाही नाही नको मला लावू, अरे नको लावू, नाही नाही. आणि प्रत्येक गोष्टला विहान नाही नाही म्हणतो. कसं म्हणतो? नाही नाही ना, काय मला नको लावू. सो चला तर मग आता हा ब्लॉग मी इथं सेंड करते. आपण भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye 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 bye. हां.